नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्युअर गावठी कोंबडीच्या पिल्लांना आपण काय खाद्य दिलं पाहिजेत जेणेकरून पिल्लाची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा चांगली राहील, आपल्याला खर्च कमी येईल आणि विशेष म्हणजे पक्षाला कोणता आजार होणार नाही. म्हणजे पक्षाला जर चांगलं खायला भेटलं तर त्याची रोगप्रतिकारशक्तीही चांगली राहते आणि त्याला कोणता आजार होत नाही आणि आजार न झाल्यामुळं मरतूकही होत नाही. तर मला मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट आल्या होत्या की सर आपण पक्ष्यांना प्री स्टार्टर खाद्य दिलं पाहिजेत का, आणि बरं द्यायचं तर मग किती द्यायचं, आपण खाद्य कुठून आणलं पाहिजे, सर खाद्य कोणी म्हणतं की सर आपल्याला खाद्य भेटत नाही. तर मग असे बरेच प्रश्न आहे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर प्रथम मित्रांनो, एक दिवसाचे जेव्हा पिल्लं निघतात कोंबडीचे तेव्हा आपण त्यांना मक्काचा भरडा द्यायचा आहे. मक्काच्या भरड्यामध्ये मक्क्यामध्ये सगळ्यात जास्त जर म्हटलं तर एनर्जी असते आणि पक्षी निघाल्यानंतर एनर्जीची खूप गरज राहते. तसं पक्षी निघल्या निघल्या पक्ष्यांना गूळ पाणी द्यायला पाहिजेत, म्हणजे पक्ष्याच्या पोटामधली जी काय घाण राहते ती साफ होण्यास मदत होते गूळ पाण्यानं. आणि मग ते दिल्यानंतर तुम्ही दोन दिवस पक्ष्यांना भरडा द्यायचा आहे, मक्काचा भरडा तुम्हाला त्या त्या ठिकाणी द्यायचा आहे. आणि मग तिथून पुढं दोन दिवसानंतर तुम्हाला प्री स्टार्टर खाद्य द्यायचं आहे. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की सर आपल्याकडं गावठी पिल्लं दहा आहेत, मग दहासाठी आपल्याला किती खाद्य द्यायचं, किती प्रमाणात द्यायचं. तर तुमच्याकडं दहा जर पिल्लं असेल ना मित्रांनो, तर तुम्ही प्री स्टार्टरचं एक किलो खाद्य घेऊन या आणि प्री स्टार्टर हे खाद्य दहाच दिवस पिल्लांना द्यावं लागतं. म्हणून एक किलो जर तुम्ही खाद्य आणलं तर दहा दिवस तुमच्या त्या दहा पिल्लांना खाद्य चालून जातं. आणि तुमच्याकडे जर वीस पिल्लं असेल तर मग तुम्हाला दोन किलो खाद्य आणावं लागेल, मग ते तुम्ही दहा दिवस चालवू शकता वीस पिल्लांना. अशाप्रमाणे तुम्हाला खा दहा दिवस प्री स्टार्टरचं खाद्य द्यायचं आहे. आणि नंतर मग दहा दिवस अकरा दिवस ते तीस दिवसापर्यंत तुम्हाला हे स्टार्टरचं फीड द्यावं लागतं, ज्याला की आपण स्टार्टर म्हणतो. कोणत्या कंपनीचं तुम्ही देऊ शकता, जर बॉयलरचं जर देत असला तरी चांगलं आहे, बॉयलरचं फीडसुद्धा चांगलं राहतं, फक्त त्याचा एफ सी आर जास्त नाही पाहिजेत. आता तुमचं आसपासचं जर दुकान असेल एखादं तर तुम्हाला तिथं तीस ते पस्तीस रुपये किलोप्रमाणे हे खाद्य भेटून जाईल. पशुखाद्य दुकानावर कुठंही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी म्हणा किंवा तुमच्या गावात जर पशुखाद्याचं दुकान असेल तर तिथं पण भेटेल. आणि जर नसेल तर एखादी पोल्ट्री जर तुमच्या आसपास बॉयलरची पोल्ट्री असेल तर तिथून सुद्धा तुम्ही चिल्लरमध्ये दोन किलो तीन किलो खाद्य तुमच्या पक्ष्यांसाठी आणू शकता. हे खाद्य आणल्यावर काय होईल, पक्ष्याची ग्रोथसुद्धा चांगली होईल आणि पक्ष्यांना कोणते आजारसुद्धा होणार नाही. आणि मग तुम्ही हे खाद्य आणलं तर पंधरा सोळा दिवसानंतर तुम्ही मिक्ससुद्धा करू शकता. म्हणजे या खाद्यामध्ये बाजरे, गहू, तांदूळ आणि जे डाळीचा चूर वगैरे जर तुमच्याकडे असेल घरी, जर डाळी आता शेतकरी प्रत्येक घरीच ही डाळी भर भरडतात किंवा चक्कीतून आणतात, तर तिथंसुद्धा तुम्हाला डाळीचा भरडा चूर जर मिळत असेल तर ते तुम्ही मिक्स करून तुमच्या पक्षाला चालवू शकता तीस दिवसापर्यंत.
आणि तिथून पुढे जर तुमचं म्हणणं असेल की तुमचा पक्षाचं लवकर वजन ग्रो करायचं आहे तर तुम्ही फिनिशर हे खाद्य देऊ शकता, नाही तर नाही दिलं तर एकदा पक्षी एका महिन्याचा झाला, स्ट्रॉंग झाला तर तिथून पुढं तो त्याचं अन्न शोधतो फ्री रेंजमध्ये जर असेल तर मग तिथून पुढं त्याला काही एवढी अडचण नाही. पक्ष्याची मरतूक जर जास्त कधी होत असेल तर ती पंधरा ते वीस दिवसापर्यंतच पक्ष्याची मरतूक ही जास्त होत असते. त्याच्यामुळं आपल्याला पौष्टिक खाद्य पक्ष्याला देणं हे खूप महत्त्वाचं राहतं. तर प्रति दिवस आपण पक्ष्याला किती खाद्य लागतो असा सुद्धा प्रश्न होता. तर एक ते सात दिवसापर्यंत आपण पहिल्या आठवड्यामध्ये पक्ष्याला एका पक्ष्याला दहा ग्रॅमपर्यंत खाद्य हा पक्षी खात असतो. आता कसं राहतं, गावठी पक्ष्याचं वेगळं, बॉयलर पक्ष्याचं वेगळं आणि जे क्रॉसमध्ये सुधारित जाती भेटतात त्या वेगळं. म्हणजे प्रत्येक पक्षी हे दर दिवशी प्रतिदिनप्रमाणे वेगवेगळं खाद्य खात राहतो, म्हणजे वेगवेगळ्या जातीचे. आता गावरानमध्ये पण सुद्धा बऱ्याच जाती पडलेल्या आहे. हे तुम्ही व्हिडिओमध्ये जे मी दाखवलं आहे हा आहे डी पी क्रॉसचा पक्षी. तर हा पंच्याहत्तर दिवसामध्ये बाराशे साईजप्रमाणे येते याची साईज. आणि सोनाली जर तुम्ही घेतला तो गावरानसारखाच, प्युअर गावरानसारखा दिसतो. तर एक नव्वद दिवसामध्ये त्याची बाराशे तेराशे एवढी साईज येते. आणि आपल्या पक्षाला जर परिपूर्ण तुम्ही जर मित्रांनो खाद्य दिलं तर चार महिन्यापर्यंत आपल्या पक्षाची सुद्धा बाराशे तेराशे ग्रॅमपर्यंत एवढी साईज येऊन जात असते. आणि बाकीची माहिती तुम्ही जर तुम्हाला पोल्ट्री संदर्भात आणखी संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर कोणती व्हॅक्सिन द्यायची, कितव्या दिवशी द्यायची, गावठी कोंबड्यांना सुद्धा व्हॅक्सिन देणं खूप महत्त्वाचं राहतं, तर त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे पक्ष्यांना खाद्य देता वेळेस भांडे वापरा, म्हणजे कसं तुमचं खाद्य हे वेस्ट जाणार नाही. आता बरेच जण काय होतं परातीमध्ये किंवा खाली फेकून देतात आणि खाली जर खाद्य फेकून दिलं मित्रांनो तर ते मातीमध्ये मिसळून खराब होतं किंवा त्याच्या पक्ष्याच्या घाणीमध्ये विष्ठेमध्ये जर ते मिसळलं आणि ते जर पक्ष्यांना जर खाल्लं तर मग त्या घाणीमुळं पक्ष्यांना बरेच असे आजार होतात. मग ते आपल्याला ताबडतोब दोन चार दिवसात दिसले न दिसले नाही तरी पण आपल्याला काही ते दिवसानं ते दिसून येतं की पक्ष्याला हे होतं आणि पक्ष्याची वाढसुद्धा एवढी बरोबर त्या ठिकाणी होत नाही. म्हणून काळजी घ्या. भांडं काय एवढं महाग नसतं खाद्याचं भांडं, तर एक एकशे दहा ते एकशे वीस रुपयापर्यंत तुम्हाला खाद्याचं भांडं भेटून जाईल. आणि पाण्याचं भांडं जर तुम्ही घ्यायला गेले, छोट्या चिक्सचं जर जर तुम्ही घेतलं तर ते पण तुम्हाला एक दीडशे रुपयापर्यंत ते पाण्याचं भांडं भेटून जाईल. हे की तुम्ही बघू शकता. आता हे मोठाले भांडे यांची किंमत अडीच अडीचशे रुपये आहे. तर तुम्ही चिक्सचं जर आणलं काम दाखवू म्हणजे औषध टाकायचं काम जर पडलं तर तुम्हाला ते पाण्याचं भांडं आणणं आवश्यक आहे, तर ते तुम्ही वापरा. तर धन्यवाद मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.